हॅलो नमस्कार, Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी चीज ब्रेड omelette सँडविच बनवणार आहे. पाहू शकता एकदम कुरकुरीत असे आपले सँडविच झालेले आहेत आणि एकदम पोटभरीचा आणि हेल्दी असा नाश्ता आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये ना 1 चमच आलं लसूण पेस्ट टाकायची आणि ह्याचा आहे ना फक्त कच्चापणा जाईपर्यंत आहे ना 1-2 मिनिट आहे ना आपण आलं लसूण पेस्ट आहे ना परतून घेऊयात. त्याच्यामध्ये पातळ अशी उभी ना बारीक चिरून अशी शिमला मिरची घेतलेली आहे. टोमॅटोही छान असा पातळ चिरून घेतलेला आहे, कांदा पातळ चिरून घेतलेला आहे. हे छान असं आपण आहे ना परतून घेऊयात. तर इथे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत, आपले पिझ्झासोबत जे भेटतात ना ते, आणि एक ऑरेगॉनो घेतलेला आहे. चिली फ्लेक्स आणि ऑरेगॉनो आहे ना आपण ह्याच्यामध्ये टाकायचं. खूप सुंदर असा आपला सुगंध येतो आणि एक छान अशी टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि अगदी 2 ते 3 मिनिट आहे ना आपण ह्या भाज्या छान अशा आहेत ना वाफवून घ्यायच्या. गॅस फास्ट ठेवायचा. मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे भाज्या आपल्या शिजतील पटकन, त्याच्यामुळे अगदी 2 ते 3 मिनटं फास्ट गॅसवरती हे परतून घेऊयात आपण. आता थंड करून घेऊयात. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि 5 अंडी घेतलेली आहेत. अंडी आपण आहे ना फोडून घेऊयात व्यवस्थित अशी. खूप सुंदर लागतं हे सँडविच खायला. चवीनुसार मीठ टाकूयात, चटणी टाकूयात, तुम्हाला किती तिखट हवे त्या हिशोबाने. धना पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि छान असं हे फेटून घेऊयात. छान असं फेटून घेतलेलं आहे. आता इथे मी एक पॅन घेतलेला आहे, तर त्याच्यावरती ना थोडंसं तेल टाकूयात आणि तेल सगळीकडे असं पसरवून घेऊयात. आणि ह्याच्यावरती आपण आता ह्याची ना एक omelette बनवून घेऊयात. आता तुम्ही काय बोलता, आम्ही तर अंड्याची पोळी बोलतो ह्याला. छान अशी पोळी करून घेऊयात. छान अशी एकदम पातळ अशी झालेली आहे.
बघू शकता एकदम पातळ असं आपली ही पोळी तयार आहे. आता हे पलटी करून घेऊयात. केवढी मोठी अशी झालेली आहे आणि एकदम पातळ एकसारखी झालेली आहे. आता ही पलटी उलटी करून आहे ना छान अशी आपण भाजून घेऊयात. बघू शकता तुम्ही. आणि आपण चपातीची जशी घडी करतो ना तशी घडी करून घ्यायची आणि मध्ये ना कट मारून घ्यायचा. आपलं जे कटर आहे त्याने ह्या पद्धतीने कट मारून घ्यायचा. आता हे काढून घेऊयात. आता परत आपण दुसरी करूयात. थोडंसं तेल टाकायचं आणि आपण जे अंड्याचं बॅटर तयार करून घेतलं आहे ते टाकायचं आणि छान असं पलटवून घेऊयात. बघू शकता तुम्ही अगदी व्यवस्थित दाखवलेलं आहे. तर सगळे मी आपल्या पोळ्या ज्या आहेत ना त्या करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी ब्रेड घेतलेले आहेत, ब्रेडचे स्लाइस. तर त्याच्यावरती ना बटर लावून घेऊयात. सगळ्या ब्रेडला आहे ना बटर लावून घ्यायचं आणि आपण अंड्याची पोळी जी कट करून घेतलेली आहे ना ती ह्या पद्धतीने टाकून घ्यायची आणि ह्याच्यावरती ना भाज्या टाकून घेऊयात. छान अशा भाज्या आपल्या मस्त अशा क्रंची झालेल्या आहेत. व्यवस्थित सगळीकडे लावून घेऊयात, एकसारख्या अशा पसरवून घेऊयात भाज्या. तर त्याच्यावरती ना चीज टाकूयात आपण. छान असं चीज, भरपूर असं चीज टाकायचं खिसून. बघू शकतो भरपूर असं चीज टाकलेलं आहे. आणि आता व्यवस्थित सगळीकडे हेही आपण पसरवून घेऊयात. एक साईडची जी पोळी आहे ना ती आपण ह्याच्यावरती ना पलटी करून घेऊयात. असं ॲडजस्ट करून घ्यायचं आणि वरची ब्रेडची स्लाइस आहे ना ती त्याच्यावरती ठेवायची आणि हलक्या हाताने थोडंसं प्रेस करायचं. आता इथे मी दुसरा एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आहे ना बटर टाकूयात. ह्याच्यावरती आपण आता आपले ब्रेड सँडविच आहे ना छान असे क्रिस्पी असे भाजून घेऊयात. वरूनही तूप लावायचं.
आणि 2 ते 3 मिनिटांना आहे ना पलटी करून घेऊयात. बघू शकता खूप सुंदर असं आपलं झालेलं आहे सँडविच. त्याच्यावरती आपण झाकण ठेवूयात. गॅस मीडियम ठेवायचा आणि एक 3 ते 4 मिनटं आहे ना वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपलं जे चीज आहे ना ते छान असं मेल्ट होईल. आणि दोन्ही साईडून आहे ना छान असं खरपूस आपण सँडविच आपलं भाजून घेऊ. तर ते काढून घेतलेलं आहे. इथे परत तूप बटर टाकते, त्याच्यावरती दुसरं बनवलेलं सँडविच ठेवून द्यायचं, वरून बटर लावायचं, झाकण ठेवायचं आणि अलटी पलटी करून आहे ना छान असं हेही आपण खरपूस असं भाजून घेऊयात. बघू शकता ह्याच पद्धतीने मी सगळे सँडविच बनवून घेतलेले आहेत. तर चीज ब्रेड omelette सँडविच आपलं तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पाहू शकता किती चीजी असं आपलं सँडविच झालेलं आहे, मस्त असं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.